मागच्या 10 वर्षापासून मी खासदार झाले, 2014पासनं आषाढी एकादशीच्या निमित्ताने मोफत ट्रेनची व्यवस्था मी इथल्या सगळ्या वारकऱ्यांसाठी मी करत असते आणि खूप चांगला प्रतिसाद दरवर्षी मिळतो. आणि आता लोकांना पण माहीत पडलेलं आहे की आषाढीची एकादशी असली की इथे सरकारच्या वतीने मी असेल, आमचे आमदार असतील, संजय भाऊ, सगळेच पदाधिकारी असतील, त्यांच्या माध्यमातून एक ट्रेन आम्ही नेहमी पाठवत असतो आणि मोफत सेवा आम्ही इथे देत असतो. खूप चांगला प्रतिसाद आहे, कारण की प्रत्येकाची इच्छा असते की वर्षातनं एक वेळा तरी पंढरीची वारी झाली पाहिजे. आणि असे बरेच लोक असतात की त्यांना जाणं पायी शक्य नसतं किंवा दुसरे काही व्यवस्था नसतात, म्हणून ह्या गाडीच्या माध्यमातून आज हजारोच्या संख्येने लोकांचे दरवर्षी दर्शन होते, याचा आनंद आहे. कारण की बाकीच्या विकास कामांसोबत सामाजिक काम करणं हे आमचं एक कर्तव्य आहे. म्हणून हा एक प्रयत्न आमच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांकडनं, भारतीय जनता पार्टीकडनं, सरकारकडनं, आज मी असेल, इथले आमचे आमदार संजय भाऊ असतील, सगळे पदाधिकारी असतील, आमच्या माध्यमातून हा प्रयत्न आहे आणि खूप चांगलं समाधान आम्हाला या माध्यमातून मिळतं.
पंढरपूरसाठी स्पेशल ट्रेन आज जळगाव जिल्ह्याच्या भुसावळच्या जो जंक्शन आहे तिथून निघत आहे. ऑलमोस्ट 18 बोगीचे ट्रेन आहे. त्या ठिकाणी आरोग्य आणि सगळे गोष्टीची सुविधा रेल्वे विभागाच्या माध्यमातून करण्यात आली आहे. आदरणीय केंद्रीय मंत्री रक्षा खडसे आणि त्यांच्यासोबत राज्य सरकारचे सन्माननीय मंत्री महोदय श्री संजय सावकारे आज या ठिकाणी उपस्थित आहे आणि मोठ्या प्रमाणात सगळे भक्तजन पंढरपूरकडे जात आहे. सगळे नियोजन, सगळे कॉर्डिनेशन झालेलं आहे. आपल्याकडून इथून दिंडी पण निघाली होती, त्याच्यासाठी पण पूर्ण नियोजन प्रशासनतर्फे करून देण्यात आलं होतं आणि सर्वांना मी शुभ यात्राच्या म्हणजे शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ये जो आषाढ़ी है, इसमें हम लोग ने अलग अलग जगह से ट्रेन चलाई है. भुसावल से 4 और 5 तारीख को है. अकोला से भी आज एक गाड़ी निकली है, नवी से, नवी अमरावती से एक दिन पहले भी गाड़ी निकली थी, एक आज भी गाड़ी निकल रही है. तो पूरी पूरी श्रद्धालुओं की हम लोग ने सुविधा को देखा है और अभी क्योंकि भीड़ बहुत ज़्यादा हो गई थी तो एक एक्स्ट्रा कोच भी हम लोग ने इस गाड़ी में लगाया है.
इससे पहले कितने कोच जाते थे और कैसा इनके लिए खाने पीने का इंतजाम वगैरह रेलवे की तरफ से किया गया है?
एन रूट सारे जीएस कोचेज है, एन रूट वाटर की अवेलेबिलिटी और खाने की अवेलेबिलिटी है. हर आदमी अपनी सुविधा के हिसाब से उतर के अपना खाना ले सकता है, पानी की भी अवेलेबिलिटी.